नमस्कार, मी शामराव mokashi. आणि सर्वसामान्य जनतेला एक प्रश्न पडलेला आहे. एस टीमधून महिलांच्यासाठी अर्ध तिकीट आहे आणि पासष्ट वर्षाच्या पुढं ज्यांचं वय आहे त्यांना अर्ध तिकीट आहे आणि पंच्याहत्तर वर्षात पूर्ण ज्यांची झालेली आहे त्यांना झिरो तिकीट आहे. आता ही योजना तिकीट योजना बंद होणार बंद होणार ही योजना अशी कुठलीही बंद होणार नाही. परंतु एस टी महामंडळाकडं सर्वसाधारणपणे एस टीतून प्रवास करणाऱ्या अशा मंडळींनी फुकट प्रवास करणाऱ्यांनी आधार कार्ड ही स्कॅनिंग केलेली होती आणि आपली वय खोटी दावलेली होती. म्हणजे ज्यांचं वय पन्नास वर्ष आहे त्यांनी पासष्ट वर्ष केलेलं होतं आणि फुकट जाण्यासाठी ज्यांचं वय पन्नास पंचावन्न आहे त्यांनी पंच्याहत्तर केलेलं होतं. आणि आता आधार कार्ड दाखवून हा एस टी महामंडळातून प्रवास होणार नाही. त्यासाठी एस टी महामंडळाचं क्युऑर कोडवाला पास म्हणजे स्मार्ट कार्ड हे एस टी महामंडळ देत असतं आणि प्रत्येकानं ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे म्हणजे एस टी महामंडळातून जेवढ्या योजनांना सवलती दिल्या जातील सवलती दिल्या जातात त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडं स्मार्ट कार्ड हे एस टीनं दिलेलं हवं आहे. आणि जर ते स्मार्ट कार्ड नसेल तर तुम्हाला कुठलंही सवलत ही मिळणार नाही, हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला एस टीकडून हा पास काढावा लागणार आहे आणि आपली कागदपत्र एस टीच्या आगारात जाऊन जर तुम्ही जमा केली तर तुम्हाला ते स्मार्ट कार्ड मिळतं. आणि जर तुमच्याकडे मग स्मार्ट कार्ड नसेल तर एस टीमध्ये तुम्हाला ते झिरो तिकीट, हाफ तिकीट किंवा सवलत ह्या मिळणार नाहीत. त्यासाठी प्रत्येकानं ज्यांना एस टीतून प्रवास करायचा आहे सवलतीच्या दरात, मग ते शाळेचे विद्यार्थी असू द्यात किंवा कोणीही, जेवढ्या वीस एकवीस सवलती दिल्या जातात त्यांना प्रत्येकाला स्मार्ट कार्ड असेल तरच त्या सवलतीचा लाभ मिळणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि प्रत्येकानं मग एस टीकडून तुम्ही स्मार्ट कार्ड काढून घ्या, त्याला आपण क्युऑर कोडवाला पास समजू. तो पास जर तुम्ही दावला, स्मार्ट कार्ड दावलं तरच तुम्हाला एस टीमधून झिरो तिकीट, अर्ध तिकीट किंवा एस टीच्या सवलती ह्या मिळणार आहेत. एस टीच्या सवलती कुठल्याही बंद होणार नसून ज्यांच्याकडं पास आहेत त्यांनाच खाली क्युऑर कोड वाला पास स्मार्ट कार्ड असेल त्यालाच ते सवलतीची तिकीटं मिळणार आहेत. हे मात्र तुम्ही प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि ज्यांना ह्या सवलतीचा लाभ आहे किंवा तुमचं पासष्ट वर्ष वय आहे, पंच्याहत्तर वर्ष वय आहे, त्यांनी हा हे पास काढून घ्यावेत आणि प्रवास करावा. तुम्हाला जो काय प्रवास सवलत एस टी महामंडळाकडून दिली जाते आणि ते स्मार्ट कार्ड असेल तरच मिळणार आहे. बाकी आधार कार्ड दावलं किंवा काय दावलं, आधार कार्डाची स्कॅनिंग करून जवळजवळ तीस चाळीस टक्के पन्नास टक्के लोकं ही अशीच फिरत असतात. म्हणून ही योजना स्मार्ट कार्डवाल्यांच्यासाठी आहे. म्हणजे योजना कुठलीही बंद नाही आणि ही चालूच राहणार आहे. पण स्मार्ट कार्ड असेल त्यालाच एस टीतून हा सवलतीचा प्रवास मिळणार आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या आणि स्मार्ट कार्ड तुम्ही काढून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.